दिवसाची सुरुवात येशूबरोबर. काही वर्षापूर्वी our daily bread ह्या पुस्तकामध्ये मी एक अ, गोष्ट ऐकली. गोष्ट म्हणजे ही खरी घडलेली घटना आहे. ज्यावेळेस दुसरं महायुद्ध चालू झालं त्यावेळेस जपानचा एक कमांडर जो आहे ह्याला फिलिपाईन्समध्ये पोस्टिंग मिळाली. त्या ठिकाणी त्याला तैनात करण्यात आलं आणि तो त्या ठिकाणी अ, कामगिरी करत असताना युद्ध संपलं. दुसरं महायुद्ध जे आहे हे युद्ध संपलं, परंतु त्याला निरोप मिळाला नाही की युद्ध संपलेलं आहे आणि तो त्याच ठिकाणी राहिला. त्याला वाटलं की अजूनही ह्या ठिकाणी मी अजून युद्ध संपलेलं नाही आणि मला ह्या ठिकाणी अ, सर्व ठिकाणी सैन्यांबरोबर ह्या ठिकाणी राहायचं आहे. आणि नंतर त्याचा शोध घेण्याचं सुरुवात झाली. त्याच्यासाठी अ, लेखी लिहिलेले पाम्पलेट्स असतात किंवा कागदं असतात, ते छापील कागदं त्या ठिकाणी तो राहत होता त्या ठिकाणी ते टाकले गेले. ह्यासाठी त्याच्यावर लिहिलेलं होतं की युद्ध संपलेलं आहे. परंतु त्याला वाटलं, त्यांनी विश्वास नाही ठेवला, त्याला वाटलं ही शत्रूची काहीतरी चाल आहे आणि म्हणून त्यांनी त्या अ, निरोपांकडे लक्ष दिलं नाही. आणि जवळजवळ युद्ध संपल्यानंतर सुद्धा तीस वर्ष तो त्या ठिकाणी होता. तीस वर्ष तो त्या ठिकाणी त्यांच्या सैन्याबरोबर होता. आणि शेवटी एक मोठा अधिकारी फिलिपाईन्समध्ये गेला जपानचा आणि मग त्याला त्या ठिकाणाहून सोडवण्यात आलं. आपल्या जीवनामध्ये सुद्धा बघा की ख्रिस्ताची जी सुवार्ता आहे बरेच लोक त्यावर विश्वास ठेवत नाही. ख्रिस्ताने सर्वांचं पापापासून सोडवलेलं आहे, युद्धावर विजय मिळवलेला आहे, परंतु अजूनही लोक त्याच्यावर विश्वास ठेवत नाही. काही जणांनी ही सुवार्ता ऐकलेलीच नाही, काही जणांनी ती ऐकली पण त्यावर ते विश्वास ठेवायला तयार नाही. आणि आपण ज्यांनी ह्या सुवार्तेवर विश्वास ठेवलाय आपण तरीही युद्धामध्ये असल्यासारखे जीवन जगत आहोत. आम्ही पराभवाचे जीवन जगत आहोत. ह्या जगामध्ये युद्ध संपल्याची घोषणा झाली आहे तरी युद्धाची परिस्थिती असल्यासारखं आम्ही जीवन जगत आहोत. येशूने पाप व मरण ह्यावर विजय मिळवलेला आहे. आपण स्वतंत्र आहोत. अविश्वास दाखवू नका, ह्या सुवार्तेवर विश्वास ठेवा. आज ही मी सुवार्ता कोणाला सांगणार आहे? आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, तीमथ्याला दुसरे पत्र ह्याचा पहिला अध्याय दहावी वचन, Second Timothy chapter one and verse ten.
ती आता आपला तारणारा ख्रिस्त येशू ह्याच्या प्रगट होण्याने दृश्यमान झाली आहे. त्याने मरण नाहीसे केले आणि सुवार्तेच्याद्वारे जीवन व अविनाशिता ही प्रकाशित केली आहे. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.